मालेगावातील चर्चित मुद्रांक विक्रेता शेख साजिद शेख खलील याने केलेल्या कथित मुद्रांक शुल्क घोटाळ्याचे प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणाची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ते साहेबराव वाघ यांनी दहा मे दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली होती. तक्रारीनुसार शेख साजिद याने मोठ्या प्रमाणावर सरकारी मुद्रांक शुल्क बुडवले आहे. हे संपूर्ण प्रकरण भाजपचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड यांनी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधान परिषदेत या प्रकरणावर लक्ष वेधले. त्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी या प्रकरणाची दखल घेत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मालेगावातील सामाजिक कार्यकर्ते श्याम देवरे यांना या प्रकरणाचा तपास करण्याची जबाबदारी सोपवली. सामाजिक कार्यकर्ते श्याम देवरे यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिकच्या निबंधन उपमहानिरीक्षक कार्यालयात सबळ पुराव्यांसह तक्रार दाखल केली आहे.
मालेगाव शहरातील मुद्रांक विक्रेते शेख साजिद शेख खलील यांनी कमवलेल्या बेहिशेबी मालमत्तेच्या प्रकरणी आणि त्यांनी खरेदी केलेला आठ करोड नव्वद लाख रुपयांचा पेट्रोल पंप या संदर्भात त्यांनी मुद्रांक शुल्क शासनाचा बुडवलेला आहे आणि त्याची तक्रार आम्ही आदरणीय आमदार प्रसादजी लाड साहेब यांच्याकडे केली होती. त्यांनी महाराष्ट्र हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब यांनी सुद्धा या प्रकरणात लक्ष दिलं आणि या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी माझी नेमणूक केली होती. सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आम्ही नाशिक येथील मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही तक्रारी अर्ज केला आणि त्यानुसार त्यांच्या वतीने धुळे मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आणि त्या समितीने यांनी जो मुद्रांक शुल्क डुबवलेला आहे त्याची सविस्तर चौकशी करण्यात आली आणि त्यामध्ये <clears throat> हे लोक सगळे दोषी ठरवून आले आणि आता यांना महाराष्ट्र शासनाने मुद्रांक उपमहानिरीक्षक नाशिक विभाग यांनी एक आदेश जारी केलेला आहे आणि त्यांनी बुडवले बुडवलेला जो मुद्रांक शुल्क आहे तो वसूल करण्यास कामी त्यांना आता आदेश दिलेले आहेत. दुसरी गोष्ट, यांनी धुळे येथील मुद्रांक विक्रेते भालचंद्र भांडारकर यांच्याकडून एक बॅकडेटेड स्टॅम्प घेतला होता आणि त्या स्टॅम्पवर त्यांनी ती बोगस खरेदी केली होती. त्या प्रकरणात जुने आणि खोटे बस दस्तावेज त्यांनी या प्रकरणी वापरले. यामुळे शेख साजिद शेख खलील आणि त्यांचे बंधू शेख वाजिद आणि कुटुंबियांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आम्ही आता मागणी केलेली आहे आणि लवकरच त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांनी जो बुडवलेला मुद्रांक शुल्क आहे तो आता वसूल करण्याचे आदेश शासनाने त्यांना दिले आहेत आणि एकाहत्तर लाख रुपयांची मुद्रांक शुल्काची वसुली आता त्यांची होणार आहे. तसेच मालेगाव शहरामध्ये भूमी जिहाद करणारे जे कोणी भूमाफिया आहेत आणि मुद्रांक घोटाळा करणारे जे काही मुद्रांक विक्रेते आहेत त्या प्रत्येकावर आमची नजर आहे आणि त्यांनी जो जो घोटाळा या भूजीवा जिहादसाठी लँड जिहादसाठी केलेला आहे तो सगळा उघडकीस आम्ही शंभर टक्के आणू आणि दोषींवर कारवाई नक्की करू.